पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर तालुक्यातील साकूर परिसरामध्ये असलेल्या मुळा नदी पात्रातील बनदेवी देवी येथील केटीवेरमध्ये असलेल्या विहिरीतून 20 शेतकऱ्यांच्या विद्युत मोटारींच्या केबली चोरट्यांनी चोरून नेल्यात. वारंवार केबलची चोरी होत असल्यामुळे शेतकऱ्यांनी चांगला संताप व्यक्त केलाय. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी या प्रकरणी लक्ष घालावं अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. साकूर आणि बिरेवाडी येथील शेतकरी लहानू खेमनर, अब्बास शेख, बालम शेख, सोपान श्रीराम, आलम शेख, अशोक सागर, पांडुरंग ठेंबरे, अनिल खेमनर, नवनाथ ठेंबरे, मल्हारी सागर, रोहिदास पठारे, रवींद्र भोसले, दादा पटेल, सुदाम सागर, बाळासाहेब घुले, मारुती घुले, चांगदेव खेमनर, महेंद्र ढेंबरे, वसंत सागर यांच्या मुळा नदी पात्रातील बनदेवी येथील केटीवेरमध्ये असलेल्या विहिरीतील विद्युत मोटारींच्या केबली चोरट्यांनी चोरून नेल्यात.
घारगाव पोलीस स्टेशन हे 2010 साली त्या ठिकाणी चालू झाले आणि तेव्हापासूनच फक्त 20 ते 25 कर्मचारी त्या पोलीस स्टेशनला असतात. एक अधिकारी पोलीस निरीक्षक म्हणून त्या ठिकाणी काम करतात व त्या ठिकाणी 2 पोलीस उपनिरीक्षकच्या जागा आहेत, परंतु त्या कधी भरल्या जात नाही. एक किंवा कधी रिक्त अशा कायम त्या पोलीस उपनिरीक्षकच्या जागा असतात आणि कर्मचाऱ्यांची संख्यासुद्धा अतिशय अपुरी आहे. आणि घारगाव पोलीस स्टेशनची हद्द ही जवळजवळ 30 ते 35 किलोमीटरची, साधारणपणे बोट्याची जी माळवाडी आहे त्या माळवाडीपासून तर इकडं साधारण कवठे मलकापूरच्या ज्या आदिवासी वाड्या वस्त्या आहेत अशी 35 ते 40 किलोमीटरची हद्द ही घारगाव पोलीस स्टेशनची आहे. आणि अतिशय अपुरा कर्मचारी असल्यामुळं त्या ठिकाणी या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जी गावं येतात त्या प्रत्येक गावात अनेक गुन्हे या ठिकाणी चालू झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात चोऱ्यांचं प्रमाण या ठिकाणी वाढलेलं आहे. विशेष करून शेतकऱ्यांच्या अतिशय मोठ्या चोऱ्या या ठिकाणी, मग मोटारी असतील, केबल असतील, इतर साहित्य असेल, हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी चोरीला जातं. आणि अपुरी पोलीस संख्या असल्यामुळं त्या ठिकाणी त्या गुन्ह्यांचा शोध लागण्यास उशीर होतो आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात आणखी चोऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे. कारण गुन्ह्याचा शोध लागत नाही आणि आरोपीवर कोणतीही कार्यवाही त्या ठिकाणी होत नाही, म्हणून त्या ठिकाणी आणखी चोऱ्याचं प्रमाण या ठिकाणी वाढलेलं आहे. माझी प्रशासनाला सर्व या पठार भागाच्या वतीनं एकच विनंती आहे की 2010 साली फक्त 20-25 स्टाफ होता आणि आजही जवळजवळ 1.25 पट लोकसंख्या वाढली, आणि या लोकसंख्येचा जर विचार केला तर एक मोठा हायवे, नॅशनल हायवे आहे, राज्यमार्ग आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात अपघाताचं प्रमाणसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. परंतु हे प्रमाण असताना या ठिकाणी अतिशय अपुरी पोलीस संख्या आणि अपुरं संख्याबळ या ठिकाणी आहे. म्हणून चोऱ्यांचं आणि इतर गुन्ह्यांचं प्रमाण, बालगुन्ह्यांचं प्रमाण असन, लहान मुलींचं अपहरण असन, अशा अनेक गोष्टी या ठिकाणी या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडत आहे. माझी प्रशासनाला या पठार भागाच्या वतीनं एकच विनंती आहे की प्रथमतः आपण या पोलीस स्टेशनचं संख्याबळ त्या ठिकाणी वाढवलं पाहिजे आणि जो अधिकारी वर्ग आहे त्यांना त्यांच्या निवासाची सोयसुद्धा घारगावमध्ये झाली पाहिजे. आणि जे पोलीस स्टेशन अतिशय थोड्या जागेत त्या ठिकाणी आहे त्यामुळं त्यांना काम करण्यास अनंत अडचणी त्या ठिकाणी येत असतात. म्हणून जे पोलीस स्टेशन अनेक दिवसापासून मंजूर झालेलं आहे त्याला निधीसुद्धा मंजूर झाला आहे, परंतु ते काम त्या ठिकाणी होत नाही. म्हणून दुसरीसुद्धा प्रशासनाला माझी विनंती आहे की त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था आणि नवीन बिल्डिंग त्या ठिकाणी होणं अतिशय गरजेचं आहे. तसंच पोलीस स्टेशनला जी गाडी आहे ती गाडीसुद्धा कायम नादुरुस्त असती, ती गाडीसुद्धा व्यवस्थित त्या ठिकाणी या पोलीस स्टेशनला मिळाली पाहिजे अशी माझी प्रशासनाला विनंती आहे. आणि या ठिकाणी तरच गुन्ह्यांचं प्रमाण, पोलीस स्टाफ कर्मचारी जर वाढले तरच गुन्ह्यांचं प्रमाण त्या ठिकाणी कमी होईल. म्हणून माझी सर्व पठार भागाच्या वतीनं या ठिकाणी पुन्हा प्रशासनास विनंती करतो. माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना या निमित्तानं मी विनंती करतो की या ठिकाणी जास्तीत जास्त पोलीस कर्मचारी वाढवावेत तरच या ठिकाणी गुन्ह्यांना आळा बसेल, नाहीतर गुन्हेगारीचं प्रमाण हे अतिशय जास्त प्रमाणात या ठिकाणी होईल अशी मी आपणा सर्वांना या ठिकाणी पठार भागाच्या वतीनं विनंती करतो.
तर या प्रकरणी लहानू आप्पाजी खेमनर यांनी घारगाव पोलिसांमध्ये फिर्याद दाखल केली आहे आणि अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षकांनी या घटनेत लक्ष घालावं अशी मागणी संतप्त शेतकऱ्यांनी केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.